महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापुरातील विविध भागात विकास कामांचं भूमिपूजन शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये बॅरेज रोड परिसरात गटार, हायमास्ट,रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग तयार करण्यात येणार आहे. याचवेळी वडवली परिसरातील शांतीनगरमध्येही रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. तर कात्रप परिसरातील नाल्यावर भिंतही बांधण्यात येणार आहे. यामुळे पावसाळ्यात नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरात शिरणार नाहीये. या सगळ्या कामांसाठी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी विशेष प्रयत्न करून निधी आणलाय. या कामाचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, युवा नेतृत्व वरुण म्हात्रे, रुपाली घोरपडे, संदेश ढमढेरे, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या उपस्थितीत पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या विशेष निधीतून शहरात विकास कामे पार पडणार आहेत. बॅरेज रोड परिसरात हायमास्टची व्यवस्थाही करण्यात आल्याने नागरिकांनी शिवसेना आणि शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचे आभार मानले आहेत.
अ, पहिले तर मी सगळ्यांना जय महाराष्ट्र बोलते. इथे भूमिपूजन याचं होतं की पाच हायमान्स आणि लाईट. इथे नेहमी रोज रात्री महिलांना चैन खेचण्याचे प्रकार, अंधार असायचा, येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास व्हायचा, गैरसोय व्हायची. त्यामुळे दादांनी इथे पाच हायमास आणि लाईटची सोय करून दिली आहे आणि त्याबद्दल मी सर्व नागरिकांतर्फे दादांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करते.
राज्याचे मुख्यमंत्री आज माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त आज वार्ड क्रमांक एकमध्ये वामनदादांच्या हस्ते दोन रस्त्यांचं उद्घाटन आणि एक लाईटच्या पोलचं उद्घाटन आता या ठिकाणी शांतीनगर या ठिकाणी झालेलं आहे. सातत्याने वामनदादांच्या धडपडीने वार्ड क्रमांक एकमध्ये विकासाचं काम जोरात सुरू आहे. समोरच इथे बाळासाहेब ठाकरे स्मारक बनतं आहे. एक भव्य असं स्मारक बदलापूरमध्ये पहिल्यांदाच तयार होतं आहे. नंतर पाठीमागच्या बाजूला एक मोठी गार्डनचं काम सुरू आहे. ते गार्डन पण लवकरच लोकार्पण होणार आहेत. आता बहुतेक दादा श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करणार आहेत. तसंच अनेक विकासाच्या कामांचं एक नंबर वार्डात धडाका चालू आहे. पण आज मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दादांनी आज बदलापूरमध्ये बरेच अनेक कामांचे उद्घाटन केलेले आहेत. तसंच एक क्रमांकामध्ये सुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे. आम्ही शांतीनगरचे रहिवासी आहे आणि या ठिकाणचा नगरसेवक या नात्याने मी आज आनंदी आहे की कार्यक्रमाचा शिंदेसाहेबांना सुद्धा शुभेच्छा आहेत त्यानिमित्त.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.